जाऊ दे आणून देवळा.
अगं नमस्कार बोलली ना.
नमस्कार. काय शिंगार केलं का माल घेतला?
मावशी विचार घेतलं तर माझं मन आहे पाप तो का नाही या बाबा खाले जाऊन वाग.
हा इकडे घेतलं ताट. हा अहो बाबा, अरे त्या बाबा काल मी वागतो. अरे त्या बाबाचे दोन फ्यूज उडाले, एकच फ्यूज आहे तेवढा जग राहू दे.
मावशी सिंगर पायात पंजाब हातात बांगड्या हॉटेल लाली नाकात फुली पाय साडी
हा पाच पंजात हातात बांगड्या पोटाला लाली नाकात काय हा बापरे, काय तो साडीचं नाव?
रसगुल्ला.
रसगुल्ला.
हा
आपली गरीबाची साडी.
काय रसगुल्ला.
काय तो साडीचं नाव? आपल्या बी साडीचं नाव आहे बाबाचा एकच कुल्ला.
काय आहे? आई कोणत्या कंपनी साडी अशी?
ए देवळा कंपनी.
मावशी बाजार के जाते?
हा कशी मावशी जाते तू जाती?
मावशी कशी जाते? तुड्या आम्ही जाते साधे आन्सर.
चला दुकान लब्बर.
तू काय नंबर आहे का? मी दोन नंबर.
मग हा दोन लब्बर. बापरे, काय करती?
थांब तसं तू पाय ना.
पाहू.
तू मला विचारलं मावशीबाई,
तुलाच विचारलं,
मला वाटलं का मला विचारलं.
तुलाच विचारलं.
खरं सांग मावशीबाई, मला विचारलं.
बाय बाय, असं काय?
आता माझी सांगायची ऑप्शन आहे.
ही कोणती ऍक्शन आहे?
कोरोनामध्ये तयार केली मी घरी.
बापरे, करू ना बा.
मग
बापरे,
ऐ!
मी नाही मी नाही नको करण लाग जा भाऊ.
नाही ना तू पण. नमस्कार मावशीबाई.
नमस्कार. काय शिंगार गेला, काय माल घेतला?
मावशीबाई मी असा माल घेतला, असा माल घेतला.
हा
ह्या ज्या मुली ना यांच्याकडे कोणाकडेच नाही, फक्त माझ्यापाशी.
कोणाकडेच नाही. दाव बर ऍक्शन वाला आहे.
ऍक्शनचा कथा घ्या.
हा चहा शिजाड राहणार त्या. हा बापरे, असं आहे ना.
हा तसं नाही परत पाय.
हा म्हणजे असं यायला पाहिजे का?
हा
या बाय मग. हे असं काय?
हे दोन लोणीचे गोळे.
हे लोणीचे गोळे किती किती किलोचे?
हा काही नाही ग, फक्त पावशेर पावशेर किलोचे ग ते.
यायला खोटं बोलती. हात पाव हात पावचे आहे ना लोणीचे गोळे.
काय ग असं मान का बरं ग?
सांभाळून ठेव, या गावाचे पोरं चांगले नाही.
काय करतीन हे?
काय करती?
काय करतीन?
अरे बास्के लुटून दाबून खाऊन देतील गोळे गोळे.
काय असं म्हण. शिंगार पायात पाहिजे, हातात बांगड्या,
काय पाय म्हणजे हातात तांगड्या,
बांगड्या ग.
हा बांगड्या, पोटाला आली.
हॉटेल आली. बघ मावशीबाई माझी साडी.
बापरे, काय तो साडीचं नाव?
नको बाई मला लाज वाटते ग.
आईला तशी कशी गालाची आम्हाला लाजली नाही साडी.
काय ग साडी माझ्या कटपुतली,
काय तो साडीचं नाव? कोणती पुतली?
कटपुतली.
ही बा आपली गरीबाची मुडकी ताडकी.
काय ग बाई, तू काय साडी बी घालून येते ग?
अं? नाही हो, मी तर भोंगळी भोंगळी येणार होती. आता साडीच घालती ना.
सगळ्या मुलींपेक्षा तुझी साडी बघ किती छान आहे.
फसकलाश आहे ना साडी.
काय? इथं फुल, इथं फुल, इथं फुल.
फुल फुल, ते फुल काय बाती, ये फुल बाय, हे गुलाबाचं बाय ना कसं आहे याला तुला दिसलं नाही हे?
हा. अ, इथं बी तर तेच आहे ना ग.
अरे त्या झेंडू नाही आहेत, कंपनीने एकच चीट काढेल.
आणि तिथं कोणतं आहे?
अरे
तुझ्या साडीचं नाव कटपुतली.
तुझ साडी ना आपला बी साडी नाही इथं मुतली.
काय ग? एका साडीचं नाव आहे का?
हा
बरं, बाजारला कशी जाते?
कशी?
ओ my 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 वो.
ओ बाबा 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 बापरे,
तुझा बाप कशाला?
तुन माय का साले
माझी आई बाजार करायला.
मन बाप बी ना तुन माय मागे धराले जत्रा थायल्या शेव चिवडा, गोडी शेव, पायवडा, हा जिलेबी, त्या सफेद काही का तो शेवलावड्या.
कसाले? काय? पावडा. आय! त्याला शिवरेवड्या म्हणतात.
मी म्हातारी बाई आहे, शेवलावड्याच म्हणते.
मी पाहिल्या बी नाही, खाल्ल्या बी नाही. कशा आहेत त्या?
अरे लय भारी लागत या.
कशा?
ही अशी राहते बाई, एवढी राहती ही शेवलवडी. हा हिला वर ही तीळ लायले. हा तिला पुरी नाही खायची, ही अटकून जाईन.
मग
अशी धरायची. कशी खायची?
तशी कशी खायची? बाजारला कशी जाती मावशी?
कशी मावशी अशी?
कशी? तशी नाही, साधी आणि सरळ.
हा चला दिखाल नंबर.
हा, दिखायल म्हण नाही तर दुखायल म्हण.
हा वापसाल नंबर.
अय नमस्कार, मी पावशी.
ए आणि कांदे टमाटे लावू कापणं चिरेक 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 चिरेक.
नको ग नको, मी पाव मावशी बोलणार होते पण पावशी आले.
हा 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 हा
ए मावशी, तुम्हाला विचारलं? काय विचारलं?
हा माल काय आणला?
काय विचारलं? माल काय घेतला असं?
हा
ए मावशी, मी माल घेतलाय ना, मोठ्या लोकांचा हलवा.
काय मोठ्या लोकांचा हलवा आणि या गरीबाचा कोणी हलवा?
हा.
यांनी यांनी कोणाचा घास आणि कांदे रिकामे करवा?
ए मावशी, अगं हे मोठे लोक हे असतात ना, हे पैसेवाले असतात.
हा हा हा
हे गरिबांजवळ काय पैसे का ग? बघ कसे तोंड लट काढून बसले ते. हे कवा माल घेतणार ग माझा?
येडी तू. अरे या तीनशे रुपये रोजन कांदे खांदायला जात्या, कांदे कांदून आले का दोनशे घरी देत्या, शंभर खिशात घालत्या. आणि तुही सारखी जर रस्त्याने भेटली शंभर मध्ये लावून घेत्या.
काय ग
हलवा हलवा घेऊन घेत्या.
अशी बोल.
हा हा काय पाय तुझे हातात बांगड्या.
मावशी, शिंगार, पायात पंजन, हातात बांगड्या, बघ माय साडी बघ, चमचम करते.
बापरे साडी हा ए चमचमा करती.
हा मग
अरे त्या टांग्यावरचा घोड्याचा चादर आहे ती.
अय साडी ती माझी.
या साडी आहे. काय तो साडीचं नाव?
सांगू?
हा
कुछ कुछ होता है.
कोणता कोणता होता है
अगं कुछ कुछ होता है.
आपली साडी मग.
माय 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 तोंडात घाल. माय माय माय, काय साडी व काय साडी व मावशी.
बापरे. ए अरे काय पाहती मांग पुढं खाली?
अगं बाई तुझ्या साडीचे काट पाहते का
अरे खाली काट नाही आहे, येडा बाबूचे काटे काटे.
मंग
तो साडीचं नाव आपल्या बी साडीचं नाव आहे एकदम बागे बागे होता है,
कुछ कुछ होता है. काय ग असं नाव राहत?
नो त्रास देता है.
ए अगं बाजारी कस जाते?
कशी?
आता मी कसं करू कसं करू कसं करू कसं करू कसं करू?
गंड का डंग. तुले पटी चित्ती कर, उलटी कर, हेंगडी कर, तिरपी कर, कशी कर, काही बी कर.
बाजारी कशी जाते?
कशी कशी?
कशी अशी काय करते ग?
खड्ड भरून आलं का?
ए मावशे, बाई बाजारी कशी जाते?
हा कशी?
साधे आणि सरळ.
चला सगळ्यांचे तयार झाल्या, सगळ्यांनी माल घेतला, चला बाजारी.
अगं झाल्या, घेतलं बाई. ऐ अगं सगळ्या मुलींना विचारलं, तू घेतलं काय, नेसलं काय, टोचलं काय, खोसलं काय, तुझे सगळं बोंबाड.
हा ए मी टोचत नाही खोचत नाही, तुमच्यापेक्षा भारी माल.
मग आमच्यापेक्षा भारी माल.
जो आपला माल होय की त्याला बक्षीस देईन मी, बक्षीस.
हा बक्षीस.
हा
मावशी तुला माहिती आहे बाई, सगळ्या मुलींमध्ये पहिला ओळखायमध्ये नंबर माझाच माल माल ओळखायमध्ये पहिला नंबर माझा.
हा हा हा
का ग, मी जर तुझा माल ओळखला तर तुम्हाला काय बक्षीस देशील ग?
काय बक्षीस?
हा हा बरोबर.
अरे घरात जाईन, फिरीज खोलीन, माझ्या नवऱ्याचा चोखोबार आणि तुला देईन.
का ग तुझ्या नवऱ्याचं चोकोबार तू मला देशील आणि तुला काय ठेवशील ग मावशी?
हा ए तो चोखोबार तू खाऊन घेशील, मी त्या काडीवर भागावून घेईन.
ए माल बोल.
आपला माल आयण्यातून.
हा बर मी पण बोलू.
हा या बाई बसा. हा या बाई बसा, दोन्ही तंगड्या वासा.
या बाई बसा,
पहिले ऐकून घे पुरं. या बाई बसा, दोन्ही तंगड्या वासा, ले आत्मान गाला बोकमा.
या बाई बसा, दोन्ही डंगड्या बसा. अय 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 नालायक, अगं असा कोणता माल राहतो का?
रागू ना तुम्ही गटे दे केले, गटे गटे जात पाहिले ना.
मग हा हो बाई पाहिले. हा
मग आम्ही पूर्वीच्या बाया चार चार वाजता उठत होत्या. चार वाजता उठून पहिले गिरण्या चक्क्या काय नव्हत्या, उठून असं खाली बसून जायच्या, दोन्ही पाय असे फाकून घ्यायच्या, दोन्ही पायांच्या मध्ये ते गटे ठेवून द्यायचो.
बरोबर. हा हा बाई
एका हातात त्या गटेचा दांडा धरायचा, एका हातात धान्य घ्यायचं. त्यालाच म्हणले या बाई बसा, दोन्ही तंगड्या बसा, ल्या घ्या हातात आणि गाला बोकात. बोक म्हणजे काय?
काय?
ते गट्याला जर ओळ राहतं ते कोल्हापूर सांगली साताराकडे त्याला भोक म्हणलं जातं.
हा आणि आपल्याकडं
आपल्याकडे भोक ऐ ओल छिद्र बुंगर भोसक भास्कर.
असं आहे का?
हा हा
ए मावशी अगं त्या दळलेल्या पिठाचं तू काय करशील ग?
दयल पिठाचा शंकरपाळ्या बनवल्या, शंकरपाळ्या.
हा असं आहे का?
उचला मात धन्यवाद.
चला.